नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. साडी ब्लाऊज एकच कलर म्हणजे रनिंगचा आपला हा ब्लाऊज आहे पैठणी साडीवरचा आणि त्याचा अतिशय सुंदर असा हा आपण ब्लाऊज या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या ठिकाणी साईज आपण अडोतीस बघत आहोत, म्हणजे छत्तीस, सदोतीस, अडोतीस. त्याच्यामध्ये आलं आहे सदोतीस, पण आपण अडोतीस घेणार आहोत, अडोतीस साईज. त्यानंतर घडी करायची आपल्याला या ठिकाणी बारा इंचाची. त्यानंतर उंची बघायची आपल्याला, इथे उंची आहे चौदा ते एक इंच मिळून पंधरा आणि पुढील सोळा घेतलेली आहे, म्हणजे शिवून चौदा पंधरा आली पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर लाईन करायची आणि आपल्याला ठिकाणी जो उरलेला कपडा आहे तो कट करायचा. आता कपडा पलटी करायचा आहे. त्यानंतर शोल्डर बघायचा आहे. इथे मी घेते आहे अडीच, त्याच्या पुढे पुन्हा अडीच आणि दोन लाईन म्हणजे पावणे सहा या ठिकाणी आपल्याला शोल्डर आले. त्यानंतर मोंडा घेतलेला आहे सहा इंचाचा, आकार देण्यासाठी दोन दोन इंचावर खुणा करा. चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण आणि मोंड्याच्या आकार या ठिकाणी देऊन घ्यायची. त्यानंतर पुढील गळा आहे आपला या ठिकाणी सात इंचाचा आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. मध्यावरती सव्वा चार, नंतर आपण पावणे चार खाली केले, त्याच्या पुढे दीड इंच, वरती दीड इंच आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा ह्या पद्धतीने. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे. पुन्हा गळा रुंदी अडीच इंच, मागील गळा आहे साडेदहा इंचाचा, चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे गळ्यासाठी. तर या ठिकाणी आपण गोलच देणार आहोत किंवा मटकाही तुम्ही देऊ शकता. तर इथे मी गोल दिलाय, मागचा पण आपण या ठिकाणी थोडासा मटका टाईप देणार आहोत. पुढे मी गोल केलाय कारण मला इथे थोडंसं वर्क करायचं आहे मण्यांचं आणि पाठीमागे मी मटका गळा दिलाय. आता पहिला आकार सोबत कट केलाय, त्यानंतर गळ्याचा आकार पुढील कट करून घेतलाय. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपली ही कटिंग होते. पुढील बाजूचा मोंडाही लगेच कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मधोमध आता बघा मागील भागही लगेच कट करून घेतलाय, म्हणजे मागील पुढील या ठिकाणी कटिंग आपली अस्तरची झालेली आहे या पद्धतीने. आता बाही बघायची, छातीचा चौथा भाग म्हणजे किती अडोतीस आपण पकडले, मग साडेनऊ इंचाची या ठिकाणी आपल्याला पाहिजे चार पदरी घडी. त्यानंतर उंची आहे साडेनऊ, त्यामध्ये एक इंच मिळून साडेदहा, अडीच कमी करायचे, त्यामुळे इथे आठ इंच कडेला तिरकी लाईन, इथे दोन मधोमध पाऊण इंचाचा आकार फुगीर आकार देऊन घ्यायचा आहे. दंडगेर सहा, त्याच्या पुढे दोन लाईन आणि या ठिकाणी आपण तिरक्या आकारामध्ये हा आकार कट करायचा आहे. वरचा सोबत कट केला आहे, त्यानंतर तिरका आकार कट केला आहे. आता इथे आपल्याला जोड द्यायचा आहे, जोड कसा द्यायचा तोही तुम्ही बघू शकता. कपड्यावर कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर तसाच तो या ठिकाणी कट करायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कटिंग झालेली आहे. आता जोड पण आपण या ठिकाणी देऊन घेणार आहोत लगेच. आता साईडला ठेवूया आणि या ठिकाणी आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती कटिंग करायची आहे. तर पैठणी साडी आहे ही, दोन हजार म्हणजे बावीसशेची साडी आहे आणि रनिंग ब्लाऊज पीस आलेला आहे. खूप छान असा हा ब्लाऊज या ठिकाणी दिसतोय आपला, शाईन करतोय कपडा आणि त्याच्याचवरती आपण बनवणार आहोत मस्त अशी ही डिझाईन. पण डिझाईन आपण काठाची नाही बनवणार बरं का, डिझाईन आपण बनवणार आहोत मण्यांची, वर्क, हँडवर्क म्हणू शकता तुम्ही याला. अगदी कमी वेळेत होते, दिसायलाही छान, कोणत्या कार्यक्रमात समारंभात तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने आपली कटिंग झाली. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. तर एक नंबरला आपण या ठिकाणी काय केलंय, पुढील भाग घेतलाय, ब्लाऊज पीस आणि कपडा या ठिकाणी एकमेकाला आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायचं आहे. शिलाई करून घेतल्यानंतर प्रिन्स कटचा आकार आपल्या या ठिकाणी कट करायचा असतो. बघा एकावर एक ठेवूया आणि जो प्रिन्स कटचा आकार आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. म्हणजे सोप्यात सोपं जातं जोडण्यास पण आणि शिवण्यास पण. आता या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला हा जोडायचा आहे. तर आता जोडण्याची पद्धत पण बघा कशी आहे. उजवी बाजू म्हटली की वरची, डावी बाजू म्हटली की खालची. ही डावी आहे मग खालची पकडली, पाऊण इंचाचं अंतर, मधोमध अर्धा आणि वरती पण पाऊण इंचाचं अंतर. तर अशा पद्धतीने आपण ही जी पद्धत आहे ती वापरली तर प्रिन्स कटचा जो आकार आहे तो खूप छान असा फुगला जातो, कप्स लावायची पण गरज येत नाही. तुम्ही बघू शकता आपला आकार किती छान आलाय. इथे सरासरी सगळ्यांसाठी पाऊण इंचाचा आकार खोल करायचा आहे. इथे नॉर्मल थोडंसं कट करून घेतलंय. दोन्ही बाजू पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला ठिकाणी करायची आहे. उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची आणि डावी म्हटली की खालची बाजू. फक्त एवढी पद्धत वापरा, बघू तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती छान हा आकार आपल्या ठिकाणी तयार होतो. आणि प्रिन्स कटचा आकार म्हटलं की पाऊण इंचाचा आकार खोल द्यायचा आहे, त्यामुळे काय तो मोंडा छान बसतो आणि ओढला जात नाही, शोल्डर उतरत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला लागणार आहे क्रॉसपट्टी, पण क्रॉसपट्टी न घेता सरळच पट्टी घेतली आणि इथे थोडंसं दुमडून घेतलं आहे मी. जसं कमरपट्टी जोडतो ना सेम तीच पद्धत इथे वापरायची. फक्त जिथे प्रिन्स कटचा कट आहे तिथे चून घेतली मी अर्ध्या इंचाची तिरकी कातर, पुन्हा दापटीप आणि आतल्या बाजूला आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई करायची, सरळ नाही करायची, क्रॉसमध्ये. तर बघू शकता दोन्ही बाजू पण सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे. काचपट्टी सुईच्या बाजूने पकडायची, डावी बाजू. तर इथे मी दीड इंचाची पट्टी घेतली, खाली दुमडलं, शिलाई केली, थोडीशी तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दापटीप आणि आता पुन्हा आपण काय करायचं, थोडंसं दुमडून शिलाई, त्यानंतर पाऊण इंचाच्या अंतरावरती आपल्याला कडेला शिलाई घ्यायची, म्हणजे ही काचपट्टी तयार होते. व्हीची पट्टी बघा उजवी बाजू पकडायची तर लगेच आतली बाजू घ्यायची, उजवी म्हटलं की आतली बाजू. सा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे आणि अस्तरचा कपडा सोबत घेतला शिलाई करून, खाली दुमडलंय, इथे पण थोडंसं दुमडलंय. तर ही पट्टी मी घेतली होती साधारणतः दोन इंचाची. आता शिलाईवरच शिलाईची पट्टी आली पाहिजे बघा. व्हीचे आकार देताना सहा ते सात छोट्या छोट्या अंतरावरती तुम्ही कमी कमी अंतरावरती तुम्ही देऊ शकता.
तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही वीची पट्टी तयार होते. आता समोरासमोर आपण ठेवून बघूया आणि चेक करूया बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. आता आपल्याला तिरकी जी पट्टी आहे ती काढायची, तर मग तिरका कपडा आपल्याला कट करायचा आहे पायपिंगसाठी. तर अशा पद्धतीने आपण कट करून त्याला शिलाई करून घ्यायची. शिलाई करून झाल्यानंतर आपण जोडताना ती कशी जोडायची बघा. काय म्हणतात का गळा आमचा तिरका होतो, व्यवस्थित येत नाही, गळा अगदी गोल येतो आणि मस्त दिसतो. फक्त जोडताना काय करायचं, डावी बाजू म्हटली की पुन्हा खालची बाजू पकडा आणि एकदम सैलमध्ये, म्हणजे जो कपडा आहे पट्टीचा तो पाठीमागे लोटत चला, म्हणजे काय होतो जो पायपिंगचा भाग आहे तो खूप छान येतो. सैल असल्यामुळे ओढल्यामुळे गळ्याचा आकार बिघडला जातो, त्यामुळे लक्षात ठेवा, सैल लावा, पट्टी व्यवस्थित प्लेन करा आणि त्या प्लेन झाल्यानंतर त्यावरती आपल्याला एक शिलाई द्यायची आहे. तर अशी पद्धत आपण पायपिंगची करू शकतो. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने करायची आहे. बघा, ती ही उजवी बाजू म्हटली मी वरची बाजू घेतली लगेच, इथे थोडंसं कट करून आपल्याला दुमडायचं आहे. काही पद्धत असतात, कुठे खाली जोडायचं कुठे वरती जोडायचं, त्यामुळे आकार छान येतो आणि अवघडल्यासारखं वाटत नाही, म्हणून या पद्धती तुम्हाला वापरायच्या आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पायपिंगची पट्टी तयार करून घेतली. पुढील भाग आपला झालेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे मागील भाग. तर मागील भाग आपल्याला एकदम सोप्या पद्धतीमध्ये पुढील भाग झाले, तर मागील भाग आता सुरुवात करूया. या ठिकाणी खाली मी सुईचा भाग ठेवला आहे, त्यावरती मी अस्तरचा भाग ठेवणार आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे बघा त्या आकारानुसार आपल्याला या ठिकाणी करायची आहे शिलाई. तुम्ही शिलाई करत असताना खालचा वरचा कपडा सोबत पकडा, व्यवस्थित निसटून नका देऊ आणि एकसारखी शिलाई येईल ह्या यांनीच आपली ही शिलाई आली पाहिजे. जर नाही आली तुमची शिलाई तर तुम्ही पुन्हा थोडीशी ती शिलाई चेंज करून पुन्हा देऊ शकता. तिरकी कातर द्या. त्यानंतर समोर अस्तर घ्या, एकदम प्लेन करा, खालचा कपडा त्या अस्तरसोबत पकडा आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. तर ही शिलाई आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. अगदी कमी वेळेत होतो, तुम्ही ट्राय करून बघा, कमी वेळेत होतो, फिनिशिंग पण जबरदस्त येते, तुम्ही बघू शकता बघा किती छान या ठिकाणी आपली गळ्याची फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर आपण त्यावरती लगेच एक शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे काय होतं जो अस्तरचा कपडा आहे तो बाहेर आपला दिसत नाही. अशा पद्धतीने आपण शिलाई केली. त्यानंतर लगेच कडेलाही आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण शिलाई झाल्यानंतर प्लेन कपडा करायचा आहे आणि थोडाफार वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर लगेच या ठिकाणी आपण कट करायचा आहे. एकदम परफेक्ट साईज आहे, सदोतीस अडोतीस साईज. सदोतीस आली की लगेच काय करायचं आहे, पाठीमागं न येता, म्हणजे सदोतीस आल्यामुळं छत्तीस नाही घ्यायचं तर अडोतीस घ्या. हीच पद्धत तुम्हाला प्रत्येकाला वापरायची आहे. समजा चौतीसच्या मध्ये पस्तीस आलं तर मग तुम्ही छत्तीस घ्यायचे.
ठीक आहे. कमरेचे टक्स साधारणतः तीन साडेतीन इंचाचे देऊन घ्यायचे. गळ्यापासून तीन बोटाचं अंतर किंवा टेपने मोजलं दोन इंच तरी चालेल. कमरपट्टी जोडून घेऊया. साधारणतः बघा कमरपट्टी दीड इंचाची घ्यायची, खूप मोठी पण नको आणि खूप छोटी पण नको. सुईच्या बाजूने ठेवायची, शिलाई करायची. अगदी सोप्या पद्धतीमध्ये अस्तरचा ब्लाऊज डिझाईनचा कसा शिवायचा कमी वेळेमध्ये तुम्ही बघू शकता टॉप शिलाई क्लासवरती. तुमच्यासाठी अशाच व्हिडिओ आहे टॉप शिलाई क्लासवरती सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये. तर टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि इतर काही ज्या व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये पण आहे, त्या पण बघत चला. तुमच्यासाठी टॉप शिलाई क्लासवर सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये व्हिडिओ आलेले आहे, तर बघत चला. शोल्डर जोडून घेतले आपण, तर ह्या पद्धतीने बघा चेक करायचे. इथे थोडंसं मोंड्याचा आकार मला वाटला आहे जरासा, तर मी थोडं थोडंसं कट केलं, खूप जास्त नाही केलं, थोडासा नॉर्मल. दोन्ही शोल्डर जोडून झाले आपले, ह्या पद्धतीने जोडून घ्यायचे आणि चेक करायचे बरोबर आहे की नाही. तर पुन्हा बघू शकता शोल्डर कसं जोडायचं, खालची बाजू एकसारखी पकडायची आणि मग वरची बाजू आपल्याला पकडायची आहे. आधी वरच्या बाजूने खाली शिलाई घ्यायची नाही, तर खालची बाजू प्लेन करायची, मग वरती शिलाई घ्यायची. नॉर्मल थोडं मागे पुढे झालं तर तुम्ही थोडंसं वरच्या बाजूला कट करू शकता, पण तुम्ही खाली वरती नका करू, खालचा भाग जो आहे तो एकसारखाच ठेवा. या पद्धतीने इथे आपण शिलाई करून एकसारखा करून घेतलाय भाग. त्यानंतर आता बघू शकता समोरासमोर आपण मध्यावरती दोन्ही भाग ठेवले आणि कडेचे एकदम थोडे थोड्या अंतरावरती जे कपडा आहे तो आपण या ठिकाणी लगेच कट करून घेतलाय. बघा पुढचा कपडा कवर होतो पण मागचा जास्त होतो आणि तशीच फिटिंग जर झाली तर आपला मोंड्यामध्ये फुगा येतो, छातीमध्ये फुगा येतो, त्यामुळे मागचा भाग थोडा कट करून घ्यायचा आहे, बाकी काही नाही. आता बाहीचा जोड कसा द्यायचा बघा, बाहीचा जोड देऊन झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, खाली सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि या ठिकाणी शिलाई, तिरकी कातर दिल्यानंतर शिलाई करा, दापटीप आणि पूर्ण प्लेन करून पूर्ण प्लेन करून आपल्याला त्यावरती एक शिलाई द्यायची आहे. तर ही पद्धत खूप सोपी आहे. तर जोड देण्याची पण आणि जोड कसा पण द्यायचा हे काहींना लक्षात येत नाही. तर जोड देण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे, काही नाही, कपडा फक्त त्यावर ठेवायचा आणि शिलाई करून घ्यायचं आहे. दोन्ही बाह्या आपल्या या ठिकाणी झालेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं, दंडेघेर बघायचं. इथे किती साडेपाच, कोणाचा सहा असेल तर सहा, साडेपाच आणि साडेसहा. इथे मी साडेसहा साडेपाचवरती खुणा करून घेतले अशा पद्धतीने दोन्हीही बाह्यांना. आता मी पुढील गळा तयार करत आहे. तर या ठिकाणी बघा डायमंडचे कुंदन आहे, म्हणजे छोटे छोटे पॅच भेटू भेटतात ते, आणि इथे बारीक मण्यांची लेस आहे ती घेतली. तर आता बघा एक बंच असतो, त्यातला एक धागा कट करायचा आहे आणि सहज तो आपल्या सुईनी त्या मण्यांमध्ये घेत मणी आपल्या दोऱ्याने ओढायचे. तर बघा खूप सोप्या पद्धतीमध्ये हे मणी आपले लागले जाते आणि वेळही कमी लागतो. एक एक मणी जोडा मग तो हे करा, त्यापेक्षा आपण एक धागा कट करून मण्यांचा त्यात जी सुई आहे ती आपण त्यात घालून जे मणी आहे ते मागे ओढत चालायचं.
तर अशा पद्धतीने आता हे मणी आपण ओढून घेतले. इथे आपल्याला लागणार आहे फेब्रिक ग्लो, त्याने आपण चिटकून थोडं सुकून देणार आहोत आणि पुन्हा आपण काय करणार आहोत, त्याला टाके घालणार आहोत. त्यामुळे काय होते, वॉशेबल आहे, धुतला तरी काही होत नाही आणि जे मणी आहे त्यांचा कलरही जात नाही. सहजासहजी कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला वर्कचं हे सामान मिळेल, हँडवर्क तुम्ही म्हणू शकता. आरी वर्कचं वेगळं असतं, ते रिंगवर केलं जातं, तर हे आपण हाताने करू शकतो अगदी घरच्या घरी आणि दिसायला छान दिसतं. वेळही मस्त म्हणजे कमी वेळेत होतो. अगदी एक ब्लाऊज तुम्ही ना दोन दिवसाला पकडू शकता पूर्ण, तुम्हाला जर भरवायचं असेल तर. आणि याची शिलाई पण जास्त असते, कारण दोन ते तीन ब्लाऊजचा वेळ एकच ब्लाऊज या ठिकाणी घेतो, त्यामुळे शिलाई याची जास्त असते आणि सगळं हातावर काम असतं, त्यामुळे याची शिलाई जास्तच आहे. तर शिलाई किती आहे मी तुम्हाला शेवटी सांगाल. आता इथे बरोबर मणी आपल्याला चिटकून घ्यायचं आहे आणि खाली लगेच याला टाका टाकून घ्यायचं आहे, पण सुकल्यानंतर आपण हे टाके टाकणार आहोत. आता शेजारी लगेच काय करायचं आहे, एक डायमंडची लेस आहे ती लावून घेणार आहोत. तर ही जी पद्धत आहे आपल्याला पुढच्या गळ्यापासून तर पाठीमागच्या गळ्यापर्यंत सेम हीच पद्धत वापरायची आहे आपल्याला वर्क करण्यासाठी. तर प्रत्येक वर्क जे वेगवेगळ्या टाईपचे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता झालेली आहे लग्न सराईची सुरुवात आणि लग्नाचे सगळे ब्लाऊज आहे, त्यामुळे ब्लाऊज थोडेसे वर्कचे आहे, डिझाईनचे आहे छान छान, त्यामुळे व्हिडिओ बघत चला. आणि आपल्या टॉप शिलाई क्लासवरती काय आहे, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला कटिंग, शिलाई, फिटिंग सगळं बघायला मिळतं साईजनुसार. असं नाही की फक्त मागचा गळा दाखवला मग पुढचं काय, बाहीचं काय, तर एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळतं. आता गोल्डनची लेस मण्यांची लावून झाल्यानंतर डायमंडची लेस त्याच्या शेजारी घेतली, त्यानंतर पुन्हा एक आपण मण्यांची लेस घेणार आहोत. तर ही पद्धत आपल्याला शेवटपर्यंत सेम ह्याच पद्धतीने वापरायची आहे. परफेक्ट साईजमध्ये बनणार आहे आपला सदोतीस ते अडतीस साईजचा हा परफेक्ट ब्लाऊज, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने आता आपण दुसरी बाजू पण लगेच करायची आहे. तर जो फेब्रिक ग्लो आहे तो आपल्याला कसा एकदम एका लाईनमध्ये लावायचा, खूप जास्त नाही लावायचा, मग तो काय होतो व्यवस्थित नाही होत, पसरला जातो. एकदम छोटीशी लाईन अशी करून आपण या ठिकाणी लावून घ्यायचं. सुकल्यानंतर ते काय दिसत नाही, तो कवर होतो एकदम कपड्याला मॅचिंग होऊन जातो, तो दिसत पण नाही की आपण काय केलं ते, फक्त मणींची जी हे आहे तेच फक्त दिसलं जातं. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण पॅक करून घ्यायचे.
कपड्याने त्यावरती प्रेस करा आणि एकदम व्यवस्थित आता या ठिकाणी आपल्याला पुढची जी बाजू आहे ती सुकून द्यायची. इथे आपण आता छोटे छोटे डायमंड आहे ते लावणार आहोत. आता हे सुकूस तर आपल्याला काय करायचं आहे, बाहीचं करायचं आहे आणि मग आपण पाठीमागच्या गळ्याचं, म्हणजे प्रत्येक छोटे छोटे पार्ट आपले जेव्हा होतील तेव्हा ते आपल्याला पंधरा ते वीस मिनटं सुकून द्यावं लागतात आणि मग दुसरी बाजू आपल्याला घ्यायची असते. अशा पद्धतीने आपल्याला ही पूर्ण कव्हर करायची आहे शेवटपर्यंत डिझाईन. सुकून देऊया, तोपर्यंत आपण बाहीचं बघूया. बाहीला मी आता दंडघेरवरती खुणा करून घेतल्या आणि इथे मी मध्यावरती अंतरा अंतरावरती डॉट देऊन घेतले, म्हणजे इथे आपल्याला डिझाईन करायची आहे. तर डिझाईन कशी, एक मणीमध्ये घ्या घ्यायचं आहे मोठ्यावाला आणि त्याच्याकडेने आपल्याला छोट्यावाला करायचा आहे. तर बघा आता एक मोठा मणी आणि कडेला आपल्याला बघा छोटे असेल एकदम तर किती बसतील सुरुवातीला बघायचे चेक करून. तर इथे माझे नऊ मणी आले, एकदम बारीक असल्यामुळे नऊ आले. तर तुमचे जर थोडे मोठी साईज असेल तर आठही येऊ शकतात. तर मोजून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे जे राऊंड आहे आपले ते एकसारखेच येतील, जी डिझाईन आहे ती एकसारखीच येईल आपली. तर सर्व आपल्याला हीच पद्धत वापरायची आहे सगळीकडेच. तर आपण सगळं लावून झाले, आपला डिझाईन झाली आपली या ठिकाणी. तर आता इथे आपल्याला खालची पट्टी तयार करायची आहे. तर खालची पट्टी आपण जसं आपण गळ्याला तयार केलेली आहे तीच पट्टी आपण इथे बाहीला पण करणार आहोत. साडी ब्लाऊजचा कलर एकच आहे, त्यामुळे आपण खूप सुंदर असं हे वर्क या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्याकडे कोणतीही साडी असू द्या, काठाची असू द्या, प्लेन असू द्या, तुम्ही ट्राय करू शकता. लग्न समारंभासाठी, कार्यक्रमासाठी खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज. नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. तर आपल्याला ही पद्धत जी आहे बाहीची, ह्या दोन्ही पण सेम बाह्यांना हेच करायचं आहे आपल्याला. मणी लावून घ्यायचे, जसं पुढं आपण पट्टी केली गळ्याला तीच पट्टी आपल्याला बाहीला करायची आहे. पूर्ण जी लाईन आहे ती झाल्यानंतर इथे आपण आपला फेब्रिक ग्लो लावणार आहोत. तर लावत असताना लाईन एक असू द्या व्यवस्थित.
थोडासा माझा काय झाला आहे, रब झालेला आहे ग्लो. शक्यतो काय करा, नवीन बॉटल असू द्या, कधी काय होतं आपण एक बॉटल आणतो आणि ती थोडीशी आपण वापरतो आणि साईडला ठेवतो, त्यामुळे काय होतं तो मध्ये मध्ये आपला निघत नाही व्यवस्थित, तर नवीन वापरत चला. आता या ठिकाणी आपण पॅक करून घेऊया आणि पुन्हा एक डायमंडची या ठिकाणी लेस लावूया. जसं आपण पुढची बाजू गेली सेम तीच बाजू आपल्याला पाठीमागे करायची. तर डायमंडची लेस, तर व्यवस्थित जी लेस आहे ती आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायची. तर ही पद्धत आपल्याला काय करायची बघा, जसं आपण ही पट्टी केली दुसऱ्या बाहीला सेम हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. आता आपण परत एक मण्यांची लेस या ठिकाणी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सुंदर सुंदर छान छान मण्यांच्या डिझाईन या ठिकाणी करू शकतो. आता ही बाही सुकल्यानंतर आपण दुसरी बाही बनवायची, म्हणजे काय होतो वेळ पण आपला व्यवस्थित होतो, ॲडजस्ट होतो. नाहीतर मग आपण काय करतो, एक झाल्यानंतर थांबा थोडा वेळ, आपण दुसरं करून घ्यायचे लगेच, म्हणजे ते पण सुकतं. म्हणजे प्रत्येक पार्ट आपल्याला केल्यानंतर तो सुकवायचा असतो. तर अशा पद्धतीने ही पट्टी आपली तयार या ठिकाणी झालेली आहे. आता इथे आपण छोटे छोटे कुंदन किंवा पॅच म्हणू शकतो तुम्ही लावायचे आहे. आता साडी ब्लाऊज कलरचं एक आहे, त्यामुळे आपण गोल्डन कलर वापरला आहे. तर तुमचा साडीचा कलर आणि ब्लाऊजचा कलर क्रॉस असेल तर मग साडीचा कलर तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. कुंदनसाठी खूप छान दिसतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे क्रॉस कलरमध्ये हे जे कुंदन आहे तुम्ही वापरू शकता, खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला या ठिकाणी लावून घ्यायचे आहे. आता लावून झाल्यानंतर आपल्याला परत काय करायचे बघा, इथे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता आपल्याला परत पुन्हा काय करायची, वरची पट्टी तयार करायची आहे. तर वरची पट्टी आपण एक मण्यांची लाईन घेणार आहोत. तर आता आपण वरती खून करून ठेवली आहे, तिथूनच आपण चालू करायचं. थोडंसं अंतर ठेवा बघा, फिटिंगला जर तुम्ही लागला त्याच्या खाली आलं नाही पाहिजे हे बाहीचं, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपली फिटिंग आहे त्याच्यापेक्षा आपल्याला अर्ध्या इंचाने पुढं जायचं आहे आणि मग तिथून आपल्याला वर्क चालू करायचं आहे. तर आता आपण वर्क चालू करण्यासाठी वरची बाजू पकडूया. आता इथे खुणा करून घेतले.
एक मण्यांची जी लाईन आहे ती घेऊया. तुम्हाला ज्या आता बघा आपण एक पट्टी तयार केली, तुम्हाला ही पट्टी जर डबल टिबल करायची असेल तर तुम्ही हीच पद्धत वापरायची आहे करण्यासाठी. आणि तुम्हाला डबल लेयर परत अजून त्याच्या पुढे वर वाढवायचं असेल ना तर अशाच पद्धतीने तुम्हाला हे वाढवायचं आहे. म्हणजे अंतर जी पट्टी आहे ती ब्रॉड दिसते आणि छान पण दिसते. जर काही ना छोटं आवडत असेल, नाजूक आवडत असेल वर्क तर तुम्ही अशी पद्धत वापरू शकता. काही ना जर जास्त हेवी लागत असेल, जास्त ब्रॉड लागत असेल तर तुम्ही फक्त ते लेयर वाढवायचे आहे मण्यांचे आणि डायमंडचे. तर अशा पद्धतीने आता वरची बाजू आता कव्हर करूया. आणि मणी लावताना ओढायचे नाही, मणी सैलमध्ये लावा. एखादा मणी एक पूर्ण जर ओढला तर तो मधल्यामध्ये आपला वरती येतो, त्यामुळे काय करायचं आहे प्लेन मणी ठेवायचे, ओढायचं नाही, एकदम प्लेन करून ते आपल्याला या ठिकाणी लावायचं आहे. त्यामुळे काय होतं एकदम छान हे मणी आपले लागले जातात, नाहीतर मग असे वरती वरती येतात, त्यामुळे प्लेन ठेवा. आता वरच्या बाजूलाही इथे आपण डायमंड लावून घेऊया. आता डायमंडच्या मध्ये आपल्याला काय करायचं आहे, सुकाई सुकल्यानंतर इथे आपण सुकून दिलंय आणि त्याच्या मधोमध आता आपण काय करणार आहोत, आता आपल्याला काय करायचं आहे एक एक मण्यांचं इथं आपल्याला जी लाईन आहे ती पॅक करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिझाईन करायची आहे. तर मणी पण आपल्याला लगेच पॅक करून घ्यायचे, पण सुकल्यानंतर करायचे, आधीच नाही करायचे, सुकून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे एक एक मणी पॅक करायचे आहे. वेळ थोडासा जास्त जातो वर्कच्या ब्लाऊजला, पण ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच दिसतात. आता इथे बघा काय काय केले, इथे जो मणी आहे बघा कोणता डायमंडचा, त्याच्यामध्ये आपण एक छोटा एक मोठा, एक छोटा एक मोठा ही पद्धत वापरणार आहोत शेवटपर्यंत. एक छोटा एक सॉरी एक मोठा घेतला एक नंबरला, त्यानंतर एक छोटा घेतला. इथे मण्यांची साईज आहे ना ती थोडीशी मोठी तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व लाईन कव्हर करायची आहे आणि खाली पण आपल्याला त्या डायमंडच्या मध्ये आपल्याला डिझाईन करायची आहे. तर इथे आपली झाली. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, मी एक थोडासा लांब मणी आहे तिरक्यामध्ये तो तो घेतला आणि दोन्ही बाजूला आपण आता ते त्रिकोणमध्ये करणार आहोत ही डिझाईन. याला गहू मणी पण म्हटले जाते, म्हणजे गव्हासारखा असतो तो जो मणी आहे तो थोडासा लांबसर असतो, तो आपण या ठिकाणी वापरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, एक छोटासा पुन्हा मणी लावायचा आहे, त्रिकोण करून त्याच्यामध्ये एक मणी लावायचा आहे. तर कव्हर करायचं आहे आपल्याला कडेपर्यंत हीच पद्धत.
सर्व आपण ही पद्धत ह्याच पद्धतीने बघा आता पॅक करून घेतलं आहे. वरची बाजू खालची बाजू सगळी झालेली आहे. ब्लाऊजला पाठीमागची ही पट्टी आपण करून घेतली. आता आपली पुढची झाली, मागची झाली आणि सर्व डिझाईन आपली ही बनवून झालेली आहे या पद्धतीने बघू शकता. आता आपल्याला फिटिंग करायची आहे, तर फिटिंग करताना आपण सगळं जोडून घेतलं होतं आणि मग डिझाईन यावरती केली. आता मागील भाग म्हणजे फुगीर आहे आणि पुढील म्हणजे खोल आहे, तर ह्या पद्धतीने आपण आता या ठिकाणी फिटिंग करणार आहोत. तर बघा पूर्ण शिलाई झाल्यानंतर आपण हे वर्क केलं आणि त्याच्यानंतर आपण हा कपडा जोडलेला आहे. तर बघू शकता बाही जोडून घ्यायची, दोन्ही बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडायच्या आहे. आता ही खोल बाजू आहे पुढील, खाली कपडा सुईचा, त्यावर बाहीचा कपडा उलटा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर या ठिकाणी आता आपण फिटिंग बघूया. तर कमर आहे तीस, मग किती घेतले पंधरा इंच, इथे किती घेतले साडेसात इंच, इथे घेतले सव्वा नऊ, म्हणजे किती होतं सदोतीसमुळे सव्वा नऊ घेतले, अडतीस असेल तर साडेनऊ या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूला आपल्याला खुणा करायची आहे. सव्वा नऊ म्हणजे सदोतीस आहे म्हणून सव्वा नऊ, अडतीस असेल तर साडेनऊ, पण आपण कटिंग अडतीस व केली. तर सुईच्या बाजूने शिलाई करून घ्यायची. त्यानंतर जी मेन फिटिंग आहे ती आहे आतल्या बाजूने थोडासा कपडा कट करायचा आहे. आतल्या बाजूला आपल्याला व्यवस्थित फिटिंग करायची आहे, त्यामुळे सुईच्या बाजूला एक शिलाई झाल्यानंतर कपडा कट करा आणि जी फिटिंग आहे ती आपल्याला आतल्या बाजूने बघायची. तर अशा पद्धतीने आपला टोटल पूर्ण ब्लाऊज झालेला आहे. सदोतीस ते अडतीस साईजचा नक्की ट्राय करा, खूप सोपा आहे, दिसायलाही सुंदर दिसतो. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी ट्राय करू शकता. आता फिटिंग म्हटलं की मागे पुढे जर खूण आलं तर मध्य पकडायचं, नाही आलं तर त्याच्यावर घेतलं तरी चालेल. आता इथे फिटिंगचं बघायचं आहे साडेसहा आणि साडेपाच यावरती आपण या ठिकाणी खुणा करायचे आणि फिटिंग करून घ्यायची. फिटिंगची पद्धत पण खूप सोपी आहे, ब्लाऊज पण खूप सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तयार होतो. तर याची शिलाई बघा, आता याची शिलाई तुम्ही म्हणशाल तर याला वेळ पण खूप लागलेला आहे, तर चौदाशे रुपये मी याची शिलाई घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटेल तेव्हा तुम्ही तेवढी घेऊ शकता, तसं काही नाही, पण वेळ जास्त जातो. पूर्ण हातावर ब्लाऊज हा आपल्याला करायचा आहे तयार आणि प्रत्येक एक ना एक मणी या ठिकाणी आपल्याला शिलाई करायचं आहे. मी फक्त तुम्हाला शिलाई सांगितली, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही शिलाई घेऊ शकता, असं नाही की शिलाई एवढी सांगितली मग एवढी एवढीच घ्यायची, ज्याच्या त्याच्यानुसार असेल तुम्हाला किती हवी तेवढी तुम्ही शिलाई घेऊ शकता. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपली झालेली आहे पूर्ण फिटिंग, ब्लाऊज मस्त या ठिकाणी तयार झाला आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.